जय भारत मित्रांनो, आपण सर्वजण चिन्मय मंडलेकर नावाच्या एका चिल्लर नटाला तर ओळखतच असाल. काल पुणे येथे मास्टर दीनानाथ मंगेशकर यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने मास्टर दीनानाथ मंगेशकर पुरस्कार सोहळा पार पडला. त्यामध्ये या नटाला एका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्या कार्यक्रमात बोलताना या नटाने असे विधान केले की महाराष्ट्रातील तरुणाईच्या रक्तामध्ये अमिताभ बच्चन, लता मंगेशकर आणि अशोक सराफ यांचा DNA आहे. तर मला या चिमण्या बाळाला असे सांगायचे आहे की अमिताभ बच्चन, लता मंगेशकर आणि अशोक सराफ या ब्राह्मणांचा DNA पुण्यातल्या सदाशिव पेठेतील 3% टाळक्यांच्या रक्तामध्ये असेल, आमच्या रक्तामध्ये नाही. तुमचं पाप आमच्या माथी मारण्याचं काम करू नका. आमच्या रक्तामध्ये कोणत्याही ब्राह्मणाचा DNA नाही. आमच्या रक्तामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, जगद्गुरू तुकोबाराय, लोकमाता अहिल्यादेवी होळकर, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, गाडगे बाबा आणि ज्या ज्या बहुजन महामानवांनी या महाराष्ट्राला आणि देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी आपलं तन मन धन समर्पण केलं, त्या सर्वांचं DNA आमच्या रक्तामध्ये आहे. पैशासाठी तोंडाला रंग फासणाऱ्या अमिताभ आणि अशोक सराफचा DNA आमचा नाही. पैशासाठी गळे काढणाऱ्या लता मंगेशकरचा DNA आमचा नाही, तो तुमचा आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तरुणाईबद्दल उद्गार काढताना थोडंसं तोंड सांभाळावे. पाठीमागे या चिमण्या बाळाचं एक प्रकरण बरंच गाजलं. काय तर याने याच्या मुलाचं नाव जहागीर ठेवलं. याने याच्या मुलाचं नाव काय ठेवावं हा याचा प्रश्न आहे. आमचं त्याबद्दल काही म्हणणं नाही आहे. पण कोणत्या तरी ब्राह्मणवादी ट्रोल आर्मीने यांना त्या नावावरून ट्रोल केलं आणि भारतातून निघून जा वगैरे काहीतरी बोलले. त्याचं यांना खूपच वाईट वाटलं. ब्राह्मणांच्या पुराणांमध्ये भस्मासुराची एक गोष्ट आहे की शंकराने भस्मासुराला वर दिला की तू ज्या ज्या डोक्यावरती हात ठेवशील तो भस्म होईल. सगळं जग त्या भस्मासुराने भस्म केलं आणि नंतर मग फक्त शंकरच राहिला. तेव्हा भस्मासूर शंकराच्याच डोक्यावर हात ठेवण्यासाठी निघाला, तेव्हा भीतीने शंकर पळत सुटला. तसं या ब्राह्मणवाद्यांच्या ट्रोल आर्मीने अगोदर बहुजनांना त्रास दिला, आता ही ट्रोल आर्मी त्या भस्मासुरासारखी तुमच्यावरच उलटली आहे. आणि तुम्हाला काय फक्त कमेंट्सद्वारे दोन चार शब्द ती बोलले, अहो, त्यांनी बहुजन समाजाचं, मुस्लिम समाजाचं, आदिवासी समाजाचं, दलितांचं लिंचिंग केलं आहे. तशी तर वेळ तुमच्यावर आली नाही ना? बरं, असो. बरं, पुन्हा या चिन्मय मांडलेकरची बायको आपल्या मुलाचं नाव जहागीर का ठेवलं ते डिपेंड करायला आली आणि डिपेंड करताना काय म्हणते, नाही नाही, आमच्या मुलाचं नाव हे काही मुसलमानाचं नाही आहे, एका मुघल बादशहाचं ते नाव आहे म्हणून आम्ही ते ठेवलेलं नाही आहे, तर ते पारशी धर्मातलं नाव आहे. म्हणजे यातूनही या लोकांचा मुस्लिम द्वेष किती ठळकपणे दिसतो हे लक्षात घ्या. म्हणजे ते नाव मुसलमानाचं नाही तर ते पारशाचं आहे म्हणून आम्ही ठेवलं. म्हणजे यातून यांना हे दाखवायचं आहे की मुसलमानांचे नाव वाईट असतात, ते ठेवू नये. या ब्राह्मणांच्या DNAमध्ये मुसलमान, दलित, OBC, आदिवासी यांच्याविषयी प्रचंड द्वेष भरलेला आहे. हा मांडलेकर कासार या मायक्रो OBC समाजातून येतो. या कासारांवर, लोहारांवर, सुतारांवर, सोनारांवर पेशवाईमध्ये प्रचंड अत्याचार झालेला आहे. यासाठी प्रबोधनकार ठाकरेंचं साहित्य जर आवर्जून वाचा म्हणजे लक्षात येईल. पण आज याच जाती स्वतःला नेक्स्ट टू ब्राह्मण समजायला लागलेल्या आहेत. 200-250 वर्षांपूर्वी आपल्या समाजावर पेशव्यांनी केलेला अत्याचार हे विसरून गेलेले आहेत. आज ते स्वतःला बहुजन न समजता ब्राह्मण समजायला लागलेले आहेत. आज तुम्ही जे वेगवेगळ्या फील्डमध्ये गेलेले आहात, तुम्हाला शिक्षणाचा अधिकार मिळाला, तुम्हाला चित्रपटांमध्ये काम करायला मिळालं, हे कोणामुळे मिळालं? हे महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुले यांनी दिवस रात्र एक केल्यामुळे आणि बाबासाहेबांनी संविधानामध्ये अधिकार दिल्यामुळे तुम्हाला मिळालेलं आहे, हे जरा लक्षात घ्या. आणि पुन्हा मंडलेकर काय म्हणतो, मी शिवाजी महाराजांची भूमिका करणार नाही. अरे करू नको, महाराष्ट्रावर उपकार होतील. आजपर्यंत शिवाजी महाराजांची भूमिका अनेक नटांनी वठवलेली आहे. त्या सर्व नटांमध्ये शिवाजी महाराजांच्या भूमिकेत सर्वात थिल्लर आणि चिल्लर माणूस जर कोणता वाटत असेल तर हा चिन्मय मंडलेकर वाटतो. माझ्या या मताशी जे कोणी सहमत असतील त्या मित्रांनी कमेंट बॉक्समध्ये माझं हे विधान योग्य आहे की नाही ते पण सांगावं. शेवटी एवढंच सांगेन की तुमचा DNA आमच्या DNAमध्ये मिक्स करण्याचा धंदा बंद करा. तुम्ही बाहेरून आलेले आहात, बाहेरून येऊन तुम्ही आमच्यावरती हजारो वर्ष अत्याचार केलेले आहेत, आमच्या अनेक पिढ्या तुम्ही बर्बाद केलेल्या आहेत, हे आम्ही कदापि विसरू शकणार नाही. त्यामुळं येथून पुढे मराठा बहुजन तरुणांबद्दल बोलताना शब्द सांभाळून बोलावे एवढंच सांगतो. जय शिवराय, जय भीमराय, जय भारत.